विविध वैद्यकीय सेवेसाठी जनकल्याण मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल शंभर कोटी रोड समोर श्री मलंगगड रोड कल्याण पूर्व हॉस्पिटल रिसेप्शनिस्ट नर्सिंग मॅनेजर सेवन फोर टू ट्रिपल झिरो सिक्स थ्री डबल झिरो कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी भाजपचे दत्ता गायकवाड यांची बिनविरोध निवड कल्याण एपीएमसी च्या सभापती पदाच्या निवडणुका बिनविरोध पार पडल्या या निवडणुकीसाठी सतरा सदस्य उपस्थित होते दत्ता गायकवाड यांचा एकमेव अर्ज आल्याने कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी दत्ता गायकवाड यांची बिनविरोध निवड करण्यात आली दत्ता गायकवाड हे भाजपचे माजी आमदार गणपत गायकवाड यांचे कट्टर समर्थक आहेत यावेळी दत्ता गायकवाड यांनी शेतकरी व्यापाऱ्यांसाठी शासनाच्या माध्यमातून विविध योजना राबवण्याचा प्रयत्न करणार असल्याचे सांगितले शरद शिंदे आदिराज मीडिया कल्याण कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती सभापती पदाची निवडणूक होती आणि या कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी महायुतीचे श्री दत्ता गायकवाड हे बिनविरोध निवडून आलेले आहेत आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्याचबरोबर आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि आमचे दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब त्याचबरोबर खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब संत साहेब आणि प्रमुख हिंदूराव साहेब या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक बिनविरोध पार पाडली आणि या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या इतिहासात पहिल्यांदाच भारतीय जनता पक्षाच्या दत्ता गायकवाड यांच्या रूपाने भारतीय जनता पक्षाचे सभापती म्हणून ते बिनविरोध निवडून आले सर्व संचालक मंडळांनी केलेली मदत आणि या सगळ्यांचं मार्गदर्शन यामुळे ही शक्य झालेलं आहे दत्ता गायकवाड यांना त्यांच्या पुढच्या वाटचालसाठी खूप खूप शुभेच्छा आज इथे कृषी बाजार समितीच्या वतीने आमचे म्हणजे माझे बंधू दत्ता गायकवाड यांची बिनविरोध निवड झालेली आहे कृषी बाजार समितीच्या याच्यावर तर त्यांना मी शुभेच्छा देते आणि नानालाही आज वाढदिवस आहे त्यांनाही शुभेच्छा देते जिल्हा अध्यक्ष नाना सूर्यवंशी यांना शुभेच्छा वाढदिवसाच्या